शुक्रवार पंचवीस जुलैपासून शनिवार तेवीस पर्यंत पवित्र श्रावण मास आहे या काळात धार्मिक व्रत वैकल्यांबरोबरच आधुनिक व्रतेही करा त्यामुळे मनशांत आणि निरोगी राहील असा पंचांग करते पंचांगकर्तेाकू सोमन यांनी दिला पंचांगकर्तेाक्रू सोमन म्हणाले श्रावण महिन्यात वेगवेगळी व्रते करण्याची प्रथा आहे ही व्रते मनाचं आरोग्य उत्तम राहावे संयम राखण्याची सवय व्हावी यासाठी सांगण्यात आलेली आहे आधुनिक काळात दाख सोमन यांनी वेगळी व्रते सांगितल्या रविवारी निसर्ग भ्रमण करायचे सोमवारी मोबाईल वापरायचा नाही मंगळवारी व्हॉट्सअप पाहायचं नाही बुधवारी फेसबुक पाहायचं नाही गुरुवारी घरातील टेलिव्हिजन सेट बंद ठेवायचा शुक्रवारी घराची स्वच्छता करायची आणि शनिवारी घरातील महिलांना विश्रांती देऊन पुरुषाने स्वयंपाक करायचा असं केल्याने आपल्या मनाचे आरोग्य नक्कीच चांगले राहील असा विश्वास डाकरो सोमन यांनी व्यक्त केला शुक्रवार पंचवीस पासून शनिवार तेवीस ऑगस्ट पर्यंत पवित्र श्रावण मास आलेला आहे श्रावण महिन्यात रविवारी आदित्य पूजन सोमवारी शिवपूजन मंगळवारी मंगळागौरी पूजन बुधवारी बुध पूजन गुरुवारी बृहस्पती पूजन शुक्रवारी जिवंतिका पूजन आणि शनिवारी मारुती पूजन करण्याची प्रथा नवीन विवाह झालेल्या गृहिणी दर सोमवारी वेगवेगळ्या मुठभर धान्य भगवान शंकराला वाहतात नवीन घरात शास्त्री आलेल्या गृहिणीच्या हाताला धान्य दान देण्याची सवय व्हावी हा त्याचा हेतू आहे असंही दाख सोमन यांनी म्हटलंय नमस्कार मित्रांनो मी पंचांग करते खगोल अभ्यासक दाक्रु सोमन श्रावण महिना सुरू झाला आहे श्रावण महिन्यामध्ये प्रत्येकजण वेगवेगळी व्रत करतो व्रत म्हणजे काय तर मनावाचा संयम राखणं नियमाप्रमाणे वागणं आणि हे मनाच्या आरोग्यासाठी अतिशय चांगलं असतं तेव्हा या आधुनिक काळामध्ये आपण आधुनिक व्रत करूया पहिलं म्हणजे रविवारी कुटुंबासमवेत भ्रमण करायचा आनंद लुटायचा दुःखचिंता विसरायची सोमवारी मोबाईलला स्पर्श करायचा नाही हात लावायचा नाही कठीण वर ते उपवास करणं सोपं पण मोबाईलला हात न लावणं हे फार कठीण आहे पण संयम बघूया सोमवारी मोबाईलला हात लावायचा नाही मंगळवारी व्हॉट्सअप बघायचं नाही मोबाईलवरचं बुधवारी फेसबुक बंद फेसबुक पाहायचं नाही गुरुवारी टी व्हीचं बटन बंद ठेवायचं टी व्ही अजिबात बघायचं नाही गुरुवारी आणि शुक्रवारी घराची स्वच्छता सर्वांनी मिळून करायची घर स्वच्छ करायचं प्रसन्नता आपल्याला लाभेल आनंद वाटेल आणि शनिवारी स्वयंपाकघराचा ताबा पुरुषांनी घ्यायचा पुरुषांनी जेवण करायचं म्हणजे भगिनी महिला वर्षभर तीनशे पासष्ट दिवस भोजन करीत असतात त्यामध्ये काय अडचणी येतात ये ते पुरुषांना कळेल आणि जबाबदारीची जाणीव होईल तर पुरुषांनी शनिवारी भोजन तयार करायचं या श्रावण महिन्यामध्ये ही आधुनिक व्रत आपण अंगीकारूया आणि पाहूया आपला नियम आपला संयम किती वाढतो ते धन्यवाद